गणेश विसर्जन तसेच मुस्लिम समाजाचा ईद ए मिलाद हा सण एकाच दिवशी येत असल्याने अंजनगाव शहरात शांतता प्रस्थापित राहावी यासाठी अंजनगाव पोलीस स्टेशनच्या वतीने ठाणेदार दीपक वानखडे व सहाय्यक पोलीस अधिकारी व पोलीस कर्मचारी यांनी शांतता समितीचे आयोजन केले आहे. यामध्ये तालुक्यातील व शहरातील सामाजिक राजकीय पदाधिकारी व तसेच गणेशोत्सव मंडळ उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हाधिकारी सौरभ कटियार व जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, उपविभागीय पोलीस अधिकारी दर्यापूर मनोज लोणारकर, उपविभागीय पोलीस अधिकारी गुरुनाथ नायडू, तहसीलदार ऋणय जकुलकर, नगर परिषद मुख्याधिकारी प्रशांत उरकुटे, माजी आमदार रमेश बुंदेले, माजी नगराध्यक्ष लक्ष्मीकांत लाडोळे, ठाणेदार दीपक वानखडे उपस्थित असून जिल्हाधिकारी व तसेच पोलीस अधीक्षक यांनी शांतता राखण्याचे आवाहन केले. यावेळी सर्व क्षेत्रातील पदाधिकारी मोठ्या संख्येने तसेच महिला सुद्धा उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक ठाणेदार दीपक वानखडे व सूत्रसंचालन सुलभा राऊत पोलीस अधिकारी यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडल्याने ठाणेदार दीपक वानखडे यांनी अभिनंदन केले आहे. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.